जय maharashtra मित्रांनो, एक खूप महत्त्वाचा मुद्दा आज तुमच्या समोर मांडायचा आहे, तो म्हणजे राज ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरे. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांना बिनशर्त पाठिंबा दिला. त्याची खिल्ली भोंगा राऊतांसह उस्मान मियांनी बिनशर्त पाठिंबा अशी केली. आता मूळ मुद्दा असा आहे की दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाने सरकार स्थापन करण्याचा विचार केला तेव्हा शरद पवारांनी म्हणजे ह्यांच्या आधारवडाने, ह्यांच्या स्वयंघोषित जाणत्या राजाने बाहेरून पाठिंबा दिला होता, तो सुद्धा उघड, तोही बिनशर्त. मग उस्मान ठाकरे किंवा भोंगा राऊत त्या पाठिंब्याला बिनशर्त पाठिंबा म्हणणार का? विषय आवडला ना? मग व्हिडिओला लगेच लाईक करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. कसं आहे ना, राजकीय साक्षर असणं सुद्धा खूप गरजेचं आहे हो, तेव्हा वेळ घालवू नका, महाप्रपंचला पटकन सबस्क्राईब करून टाका. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उस्मान मियाँ आणि भोंगा राऊत दोघेही जण राज ठाकरे यांनी narendra modi यांना दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यावर मध्यंतरी खूप खिल्ली उडवत होते, हसत होते, त्या पाठिंब्याची टर उडवत होते. उघडा पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा, बरोबर आहे ना? आता सांगा, दोन हजार चौदाला जेव्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या आणि भारतीय जनता पक्षाने सरकार स्थापनेसाठी दावा केला तेव्हा उस्मान मियाँ आणि भोंगा राऊत नाराज झालेले होते. त्यावेळी स्वयंघोषित जाणते राजे आधारवड ऐंशी वर्षांचा योद्धा यांनी बिनशर्त बाहेरून पाठिंबा दिला होता उघडपणे. मग आता त्या पाठिंब्याला उस्मान मियाँ किंवा भोंगा राऊत बिनशर्त पाठिंबा म्हणणार का? चला थोडी तुलना करूया. राज ठाकरेंना तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला म्हणताना, मग शरदरावांनी जो पाठिंबा दिला होता त्याला सुद्धा बिनशर्त पाठिंबाच म्हणा ना. पण हे असं करतील का? तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे की यांना सुद्धा आता जाणीव झालेली आहे की आपल्याला तारणारा एकच व्यक्ती आहे, ज्याचं नाव आहे तोच दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा देणारा स्वयंघोषित जाणता राजा आणि लोकांच्या मनातला म्हणजे ह्यांच्याच गोतावळ्यातल्या मनातला आधारवड. यांच्या या स्वयंघोषित जाणत्या राजाला हे लोक आधारवड, सह्याद्री वगैरे म्हणतात. अहो सह्याद्री कशाला? ही अशी टेकडी आहे जिने वेळोवेळी स्वतःचं खुजेपण स्वतःच सिद्ध केलेलं आहे. आता अनेक जण राज ठाकरे यांची खिल्ली उडवतील, एकच आमदार आहे तुमच्याकडे, तुम्ही काय करणार, तुमच्या सभांना गर्दी होते मात्र त्याचं मतात रूपांतर होत नाही, हे तर बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा बोललं जात होतं. आठवून बघा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे काय बोललेले होते? हे मैद्याचं पोत आहे. शरद पवार हा माझा मित्र जरी असला तरी ती एक नीच प्रवृत्ती आहे, असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते. आता बाळासाहेब जर असं बोलले असतील तर त्यात काहीतरी नक्कीच गर्भित अर्थ असणार ना. बाळासाहेबांना काहीतरी जाणवलं असेल म्हणूनच बाळासाहेब असं बोलले असतील ना. काही मराठा आंदोलक उस्मान मियाला भेटायला कलानगरला बांद्र्याला गेले, मात्र उस्मान मिया त्यांना भेटले का? नाही. उस्मान मिया आपल्या गाडीमध्ये बसले, निघून गेले. परंतु राजसाहेब ठाकरे जेव्हा मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले तेव्हा धाराशिवमध्ये त्यांच्या वास्तव्य असलेल्या हॉटेलसमोर काही आंदोलकांनी निदर्शनं केली, घोषणाबाजी केली. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. त्याचं उत्तर उस्मान मियाला बांगड्या, नारळ आणि शेण देऊन मनसैनिकांनी ठाण्यामध्ये दिले. अहो, कुठे निधड्या छातीने मराठवाड्याचा दौरा करणारे राजसाहेब ठाकरे आणि कुठे तो उस्मान जो तोंड लपवत गाडीमध्ये बसून पळून जातो. राजसाहेब ठाकरे यांच्या भाषणाची अनेक जण खिल्ली उडवतात. या अनेकांपैकी कोण तर उस्मानरावांचे समर्थक. बरं, या समर्थकांना हे सुद्धा माहीत नाही की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका नेमकी काय होती हेच अजून उस्मानला कळलेलं नाहीये. तेव्हा उस्मानच्या चेल्या चपाट्यांना तरी कशी कळेल? उस्मानने आता शिवसंकल्प यात्रा जाहीर केलेली आहे. मात्र छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याची पात्रता यांची आहे का? हे मुख्यमंत्री असताना यांच्या कार्यकाळामध्ये साधूंची निर्घृण हत्या होते, त्यावर हे चुप्प बसतात. हनुमान चालिसा म्हणण्यासाठी जे लोक यांच्या घरासमोर जमतात त्यांच्यावर देशद्रोहाचा, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून ना अटक करतात. यांच्या निवडणूक प्रचारामध्ये आणि निवडून आलेल्या उमेदवारांच्या रॅलीमध्ये टिपू सुलतानच्या नावाचा जयघोष होतो. यांनी शिवसंकल्प यात्रा काढावी. यांना शिवाजी महाराज उमजलेत का, कळलेत का? राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जरी निवडून येत नसले तरीही राजसाहेब ठाकरे हे आपल्या भूमिकेवरून आजपर्यंत फिरलेले नाहीत. मराठा आरक्षणाचा जेव्हा मुद्दा निघाला तेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी जी भूमिका मांडली होती ती आजही आहे. पलट्या कोण मारतंय? उस्मानराव. पलट्या कोण मारतंय? भोंगा. खरं तर राजसाहेब ठाकरे यांच्या डेअरिंगला मानावं लागेल, कारण ज्या मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे नावाचा फॅक्टर खूप मोठा झालेला आहे, म्हणजे हा विनाकारण मोठा झालेला आहे, ह्या फॅक्टरला आपल्या चहा बिस्किट पत्रकारांनी मोठा केलेला आहे आणि कोणाच्या आदेशावरून, कोणाच्या सल्ल्यावरून आणि कोणी आर्थिक पुरवठा करून यांना मोठं केलेलं आहे हे सगळ्यांना आता समजायला लागलेलं आहे. मात्र तरीही त्या फॅक्टरला उत्तर देण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचा दौरा करत असताना सर्वप्रथम मराठवाडा निवडला. उस्मानराव अजूनही thane mumbai thane mumbai इतकेच फिरतायत. राजसाहेब आता विदर्भाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. विदर्भामध्ये जेव्हा उस्मान गटाचे कार्यकर्ते राजसाहेबांना भेटतील त्याचे प्रतिसाद त्यानंतर अधिक तीव्रतेनं mumbai मध्ये बघायला मिळणार. ज्याप्रमाणे राजसाहेब ठाकरे यांनी मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा एकूणच आरक्षण असो यावर आपली जी भूमिका ठामपणे मांडलेली आहे तितक्या ठामपणे उस्मानराव आपली भूमिका मांडणार आहेत की नाही. उस्मानराव आधी असं म्हणत होते की विधानसभेला आम्ही जास्तीत जास्त जागा लढवणार आहोत. किती जागा लढवणार आहेत हे आता? फार फार तर शे सव्वाशे. तिथेच राजसाहेब ठाकरे यांनी दोनशे सव्वा दोनशे जागा जाहीर केल्या आणि आपले उमेदवार द्यायला सुरुवात पण केली. आता त्यापैकी किती निवडून येतील, किती पडतील हा नंतरचा मुद्दा आहे. मात्र डेअरिंग करून उमेदवार उभे करणं तेही महाराष्ट्रामध्ये सध्या जी राजकीय परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये याला खरंच मानावं लागतं बरं का. आता अनेक जण म्हणतील की काय राज ठाकरे हे सुपारीबाज आहेत, म्हणतातच आहेत, म्हणतील कशाला, म्हणतातच आहेत अनेक जण की राज ठाकरेंनी सुपारी घेतली, राज ठाकरेंनी सुपारी घेतली. अहो तुमचे नेते काय दिवे लावतायत ते बघा ना एकदा. भोंगा राऊताने मातोश्री संपवण्याची सुपारी घेतलीच आहे ना, उस्मान रावांनी हिंदू संपवण्याची सुपारी घेतलीच आहे ना, शरद रावांनी आपल्या मुलीला महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री करण्याची सुपारी घेतलीच आहे ना, मनोज जरांगे यांनी तुतारी वाजवण्याची सुपारी घेतलीच आहे ना. तुलनात्मक विचार जर करायचा असेल तर राज ठाकरे महाराष्ट्राबद्दल जे बोलतात आणि उस्मानराव महाराष्ट्राबद्दल जे बोलतात त्याचा थोडा वैचारिक तौलनिक अभ्यास होणं गरजेचं आहे. मान्य आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आजपर्यंत काही भव्यदिव्य केलेलं नाही, मात्र भव्यदिव्य करण्याची यांना संधी पण मिळाली नाही हो. आता अनेक जण म्हणतील की nasik ची महानगरपालिका तुम्हाला दिली नव्हती का, मग तुम्ही तिथे काय दिवे लावले वगैरे वगैरे वगैरे. पाच वर्ष, अहो पंचवीस तीस वर्ष mumbai महानगरपालिकेमध्ये तुमच्या या तथाकथित वर्ल्ड बेस्ट सीएमनं काय दिवे लावले सांगा ना जरा. जितक्या पोटतिडकीने आपल्या राज्याबद्दल महाराष्ट्राबद्दल राजसाहेब ठाकरे बोलतात तितक्या कळकळीने उस्मान मियाँ बोलल्याचं तुम्हाला कधी आठवतं का? उस्मान मियाँ काय बोलतात? माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझा बाप चोरला. खरं सांगा मित्रांनो, आज जर वंदनीय बाळासाहेब ठाकरे खरंच हयात असते तर यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला असता? अहो कुठे ते हिंदुत्वाच्या निश्चयाचे महामेरू आणि कुठे हे दरोडेखोर लुटारू. ठाण्यामध्ये उस्मान मियांच्या गाडीवर जे शेण फेकण्यात आलं ते गाडीवर फेकायला नकोच होतं, ते कुठं फेकायला हवं होतं हे कदाचित नंतर महाराष्ट्र सैनिकांना सुद्धा जाणवलं असेल. आता उस्मान मियाँ सुद्धा मराठवाड्याच्या दौऱ्यावर येणार, तेव्हा बघूया उस्मान मियाँ काय दिवे लावतात. एक गोष्ट मात्र खरी आहे, राजसाहेब ठाकरे यांच्या मराठवाड्याच्या दौऱ्याने मनोज जरांगे यांना एक्सपोज करून टाकलंय. मनोज जरांगे आंदोलनाच्या आडून स्पष्ट राजकारण करत आहेत आणि तुतारी फुंकून फुंकून त्यांना इतका दम लागतोय की दर चार दिवसाला त्यांना संभाजीनगरमधल्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यावे लागतात. मनोज जरांगे यांनी तर स्पष्टच सांगितलेलं आहे की राजकारण वेगळं आणि आंदोलन वेगळं. आता बघा, राजकारणामध्ये आम्ही विधानसभेला जेव्हा उमेदवार देणार तेव्हा आम्ही थोडासा वेगळा विचार करणार आहोत. खरं तर मनोज जरांगे या माणसाने आरक्षणाच्या आडून जे आंदोलन केलं त्यामुळे पोलीस भरतीमध्ये मराठा समाज बांधवांचं किती नुकसान झालंय हे अजूनही कदाचित मराठा समाजाला कळलेलं नाहीये. मित्रांनो, परभणी, संभाजीनगर, pune इथे झालेल्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये ई डब्ल्यू एस मधून नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे तरुण भरती झाले आहेत. यामध्ये मराठा समाजाचे तरुण नाहीत. शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. आणि हीच गोष्ट जर राजसाहेब ठाकरे बोलत असतील तर त्यात चूक काय, विचार करा आणि विचार करून कमेंट करा. राहिला तुलनेचा विषय, राजसाहेब ठाकरे आणि उस्मान मियाँ यांची तुलना होऊच शकत नाही. निधड्या छातीने समोर जाणारा वाघ आणि फेसबुक लाईव्ह येऊन म्याव म्याव करणारं मांजर यात बराच फरक असतो. यावर तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मोकळेपणाने मांडू शकता. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाता जाता एकच गोष्ट बोलावीशी वाटते, उस्मान मियाँ वाकरे शाबास, राजसाहेब ठाकरे. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, bharat माता की जय.